सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Murbad तालुक्यातील नांदगाव फाटा ते मानिवली मिल्हे रस्ता 2021 मध्ये या रस्त्यावर 5.5 कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. भारत व राज्य सरकार यांनी देशातील खेड्यापाड्यापर्यंत रस्ते बनवले, परंतु त्या रस्त्यांची अवस्था पाहिली तर ना रुंदीकरण, ना धड डांबरीकरण, ना चांगले सिमेंट रस्ते, अशी खेड्यात जोडलेले मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेची रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. याच खड्डेमय रस्त्यातून रोज हजारो लोक प्रवास करतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न या परिसरातील नागरिकांना पडला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ठाणे कार्यालय येथील या परिसरातील नागरिकांनी तक्रार करून देखील बांधकाम विभागाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. नांदगाव फाटा ते मिल्हे हे अंतर 12 किलोमीटर असताना म्हणजेच एका किलोमीटरसाठी 45 लाख रुपये खर्च केला गेला, तरी हा रस्ता खड्डेमय. रात्री अपरात्री प्रवास करत असताना केव्हाही अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. याला जबाबदार कोण? ही कामे चांगली करून घेण्याची जबाबदारी कोणाची? देशाच्या विकासासाठी लाखो रुपये महिना पगार घेऊन जे अधिकारी कर्मचारी यांची निवड कशासाठी केली जाते? राष्ट्रीय संपत्तीचे ठेकेदार व संबंधित खात्यात काम करत असलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई होईल, तेव्हाच देशात प्रगती होईल. जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कितीही योजना राबविल्या तरीही सुधारणा होणार नाही. ज्ञानेश्वर मुरबाडे, समाजसेवक, aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.